हिंदुत्वाचं काम त्यांनी चांगल्या पद्धतीने सुरू केलेलं आहे. आपल्याला सहकार्य करत असतात. डॉक्टर बांदिवडेकर आपल्याशी बोलतील.
जय श्रीराम. छत्रपती शिवाजी महाराज की. मी डॉक्टर प्रकाश बांदिवडेकर हिंदुत्व कामासाठी खास याच्यात उतरलेलो आहे. आतापर्यंत खूप संघर्ष केला, लढाई लढल्या, पण आता मला हिंदुत्वासाठी लढावून दाखवायचं आहे. तर हे मोर्चे काढून, हे सभा घेऊन काय उपयोग नाही आहे. तुमची ऍक्शन काय आहे बघा. आता आपल्याला काय वाटतं, मोर्चे काढून काय फरक पडायला लागला? आम्ही इंदोरमध्ये आता सभा घेतल्या होत्या, हे बंद पाळला होता, कमीत कमी 8 ते 10 लाख लोक होते. आणि आपल्या हिंदुत्ववादी संघटना इथे किती लोक आहेत? मलाच लाज वाटायला लागले की हिंदुत्वातून आम्ही एकत्र आलो. आज इथे हिंदुत्ववादी 10 आमदार आलेले आहेत. प्रत्येकाने 1-1 हजार तर लोक पाठवले असतील, 10,000 लोक झाले असतील. तर आम्ही रात्रंदिवस इथं फिरलो, सभा घेतल्या, हिंदुत्ववादी संघटना निवडून द्या म्हणून. आणि ह्या लोकांनी आता काय केलं आमच्यासाठी? कुणाला पाठवले यांनी? हा, हे करून चालणार नाही. प्रत्येकाची इच्छा आहे की दुसऱ्याच्या घरात शिवाजी महाराज जन्माला यावे, आपल्या घरात का नाही? परत शिवाजीने जन्म घ्यावा अशी तुमची सगळ्यांची इच्छा आहे. महाराज परत जन्माला नाही तर तुम्ही त्या ह्याच्यामध्ये आहे, तुम्ही शिवाजी महाराज बना आणि दाखवून द्या. एक दिवस पाकिस्तानला माहिती आहे, बांगलादेशला माहिती आहे, एक दिवस बंद पाळतो, सभा घेतो, मोर्चा करतो, जेवतो, घरी जाऊन झोपतो. ऍक्शन काय? तुम्ही एक मारा, आम्ही दोन मारतो. ज्या दिवशी इथं होईल ना, त्या दिवशी सगळ्या वर्ल्ड मधलं सगळं बंद होईल हिंदू होते. त्याच्यासाठी मी उतरलेलो आहे. जिथं कमी तिथं आम्ही आहे. तुम्ही सांगा आम्हाला, ती ऍक्शन करायला पण आम्ही तयार आहे. काय आणि दाखवून द्यायचं आहे मला हिंदुत्ववादी काय करू शकतो. 400 लोक आज इस्रायल मोसाद काय आहे? शिवाजी महाराजांचं सगळं कला घेतलेली आहे त्यांनी आणि मोसाद आज पुरा वर्ल्डला भारी पडते. तसं आपण काय शिवाजी महाराजांचं काय घेतलं आपण? काहीच नाही. फक्त नाव घेतो, शिवाजी महाराज की जय. आणि प्रत्येकाला वाटते शिवाजी महाराज परत जन्माला यावे. अरे काय नसताना त्यांनी केलेलं आहे, तुम्हाला सगळं देऊन गेलेले आहेत. काय आणि असं तुम्ही काय करत नाही, हे बरोबर नाही आहे. तर आपण याच्यासाठी संघर्ष करायचा आहे. आणि आज तुम्ही ऍक्शन घ्या. तुम्ही सांगा, बांगलादेशमध्ये एक मारा, इथं आम्ही दोन मारतो.
जय श्रीराम.
आम्ही तर दोन करत चालतो. सुरुवात करा, पहिला पुढं आम्ही असणार. बघू ऍक्शन काय होते. कुठल्या नेत्याची गरज नाही आपल्याला. काय ऍक्शन हिरो व्हा, उद्यापासून कामाला लागा, बघू कोण अत्याचार करणार आहे आपल्यावर. एवढं सांगून मी बस.
जय श्रीराम.
त्यानंतर इस्कॉनचे सदस्य.